पंढरीचा राजा न हाय विठ्ठल सखा माझा, हाय विठ्ठल सखा माझा न बाई याच्या न मंदिराला, बाई याच्या न मंदिराला न भक्त लावती न धजा. बाई याच्या न मंदिराला न भक्त लावती न धजा. पंढरी पंढरी न हाय माझं ते माहेर, हाय माझं ते माहेर ग, त्यात विठ्ठल सख्यान ग, त्यात विठ्ठल सख्यान काय मला घेतला हेरन, ते विठ्ठल सख्यान ग मला घेतला हेरन. पंढरी माहेराचं न पंढरी काय माहेराचं, मला काय कवतुक फार न मला काय कवतुक फार. असा पंढरीत राहतो न सखा माझा न तालीवार, असा पंढरीत राहतो न सखा माझा न तालीवार. तेत पंढरी माहेर न तेत पंढरी माहेर, मला काय कवतुक लई न मला काय कवतुक लई. पंढरपुरात ग सखा विठ्ठल न राही, पंढरपुरात न सखा विठ्ठल न राही. चालली ग दिंडीन मी तर चालन पायी पायी, मी तर चालन पायी पायी, इथं सख्याल भेटयाची, इथं सख्याल भेटयाची न मला काय आवड न लई, सख्याल भेटयाची न मला काय आवड न लई. विठ्ठल सख्याची न दिंडी निघाली पुण्यातून, दिंडी निघाली पुण्यातून बाई त्या विठ्ठल ग सखा, विठ्ठल ग सखा नाही लागू देत ऊन.